श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. केंद्र सरकारनं गेल्या वर्षी चोवीस ऑगस्ट रोजी जाहीर केलेली युनिफाईड पेन्शन योजना अर्थात एकीकृत निवृत्तीवेतन योजना चालू आर्थिक वर्षापासून देशभरात लागू झाली. ही योजना नक्की काय आहे, त्याचा लाभ कोणाला मिळणार, या अगोदर लागू असलेली एन पी एस अर्थात राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना यापेक्षा या सुधारित निवृत्ती वेतन योजनेत काय वेगळ्या सुविधा देण्यात येत आहेत आणि त्यांचे फायदे काय आहेत, याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या अर्थविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोतेहो, आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून म्हणजेच एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून देशात एकीकृत निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आली आहे. सुरुवातीच्या टप्प्यात सुमारे अडीच लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना या सुधारित निवृत्ती वेतन योजनेचा लाभ मिळणार आहे. महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना आणि एकीकृत निवृत्ती वेतन योजना या दोन्हीपैकी कोणताही एक पर्याय निवडण्याची मुभा असल्यानं कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाल्याचं चित्र आहे. नव्याने लागू झालेली यू पी एस योजना नेमकी काय आहे आणि याची वैशिष्ट्य काय आहेत, याविषयी आर्थिक घडामोडींच्या अभ्यासक आणि टेकवेल्थच्या संस्थापक सुचिता आंबर्डेकर यांनी अधिक माहिती दिली.
यू पी एस म्हणजे unified pension scheme, N P S म्हणजे नॅशनल पेन्शन स्कीम आणि ओ पी एस म्हणजे ओल्ड पेन्शन स्कीम. गव्हर्नमेंट, सरकार आपल्या लोकांसाठी, भारतात राहणाऱ्या लोकांसाठी बऱ्याच काही काही स्कीम्स राबवत असते. त्याच्यापैकी आर्थिक नियोजनाची स्कीम जी सरकारने राबवली आहे ती आहे U P S, N P S आणि ओ पी एस. एक ओल्ड पेन्शन स्कीम चालू होती आणि ती पेन्शन स्कीम साधारण दोन हजार तीन सालपर्यंत चालू होती आणि दोन हजार चार साली वाजपेयी सरकारने ही स्कीम मध्ये फेरबदल केला आणि त्याच्या जागी एक नवी पेन्शन स्कीम सुरू केली ज्याला म्हणतात N P S, national pension scheme. आणि गव्हर्नमेंटला असं लक्षात आलं, कारण सरकारवर खूप भार होता हे पेन्शन देण्याचा, म्हणून सरकारने हा निर्णय केला की ह्याच्यामध्ये काही अजून ठळक गोष्टी, म्हणजे उदाहरणार्थ पेन्शनचे पैसे हे स्टॉक मार्केटमध्ये गुंतवून अजून चांगला रिटर्न पेन्शन स्कीम होल्डरला मिळावा, ह्याच्यासाठी त्यांनी जागतिक लेवलवर म्हणजे अमेरिकेमध्ये, कॅनडामध्ये, युरोपमध्ये लागू असणारी तशी एक चांगली नवी पेन्शन स्कीम सुरू केली दोन हजार चार साली. त्याचं नाव आहे नॅशनल पेन्शन स्कीम. आता ही नॅशनल पेन्शन स्कीम मध्ये त्यांनी नुसतंच government employee, central government employee आणि रेग्युलर म्हणजे ज्याला आम्ही रेसिडेंट इंडियन म्हणतो, भारतात राहणारी माणसं किंवा वर्कर्स किंवा N R I non resident Indian जे इंडियामध्ये पूर्वी होते पण आता भारताच्या बाहेर आहे पण त्यांचे बँक अकाउंट इकडे, अशा लोकांसाठी ती नॅशनल पेन्शन स्कीम सुरुवात केली. पण ही national pension scheme market related असल्यामुळे बरेच लोकांना दोन हजार वीस सालानंतर असं वाटायला लागलं की एक गव्हर्नमेंटच्या सेंट्रल एम्प्लॉई आणि स्टेट गव्हर्नमेंट एम्प्लॉईला असं वाटायला लागलं महागाई वाढते, त्यामुळे आम्हाला एक दर महिन्याला कन्फर्म मिळेल अशी आम्हाला पेन्शन पाहिजे आहे. म्हणून चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस साली सरकारने अजून एक पेन्शन स्कीम सुरू केली, which is unified pension scheme. Unified pension scheme ही खरं ओल्ड पेन्शन स्कीम जी दोन हजार चार साली होती त्याचंच एक एक्सटेन्शन आहे. युनिफाईड पेन्शन स्कीम ही जर का तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉई असाल किंवा स्टेट गव्हर्नमेंट एम्प्लॉई असाल तर तुमच्यासाठी ती खूप चांगली आहे आणि तर तुम्ही त्याच्यामध्ये गुंतवू शकता. किंवा तुम्ही रिटायरी असाल गव्हर्नमेंट सरकारच्या ह्याच्यामध्ये तर तुमच्यासाठी ती आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला नॅशनल पेन्शन स्कीमचं अकाउंट सुद्धा तुम्हाला ओपन करावं लागतं. आणि नॅशनल पेन्शन स्कीम ही जी आहे ही नॅशनल पेन्शन स्कीम ही सर्वत्र लोकांसाठी आहे. म्हणजे जो माणूस कमवतो आहे तो सॅलरीड असो, त्याचा बिझनेस असो, त्याचं प्रोफेशन असो, तो एखादा अनऑर्गनाइज वर्कर असो, एखाद काम करणारा, जी धुणी भांडी करणारी बाई आहे, कार साफ करणारा, जी प्रकारची म्हणजे ज्यांची इन्कम ही अगदी एक लाखापासून करोडो रुपये असणारी लोक नॅशनल पेन्शन स्कीम मध्ये पैसे गुंतवू शकतात पेन्शन मिळवण्यासाठी. आणि एन आर I जे आहे नॉन रेसिडेंट इंडियन ती लोक सुद्धा ह्याच्यामध्ये गुंतवू शकतात. युनिफाईड पेन्शन स्कीम ही फक्त गव्हर्नमेंट एम्प्लॉई आणि त्या स्टेट गव्हर्नमेंट एम्प्लॉईसाठी आहे. आता युनिफाईड पेन्शन स्कीम मध्ये असं आहे की तुम्ही रिटायर झाल्यानंतर तुम्हाला पन्नास टक्के तुमची जी एक वर्षामध्ये जी बेसिक सॅलरी होती लास्ट बारा महिन्याची त्याचे पन्नास टक्के जे असेल, म्हणजे समजा तुमची एक लाख सॅलरी असेल तर तुम्हाला पन्नास हजार दर महिन्याला पेन्शन मिळू शकतं, पण तुमची सर्व्हिस ही पंचवीस वर्ष तरी झालेली असली पाहिजे. समजा तुमची सर्व्हिस फक्त दहाच वर्ष झाली असेल तर तुम्हाला दर महिन्याला दहा हजार हे पेन्शन एम्प्लॉई म्हणजे central government employee, state government employee किंवा गव्हर्नमेंट रिटायर एम्प्लॉई त्यालाही मिळू शकते. एखाद्या पेन्शनरचं ह्या स्कीम मध्ये जर का डेथ झालं तर साठ टक्के ही पेन्शनची रक्कम ही त्यांच्या फॅमिली म्हणजे नॉमिनीला जाते आणि उरलेली चाळीस टक्के ही त्यांच्या नॉमिनीला परत पेन्शन म्हणून मिळू शकते. ह्याच्या व्यतिरिक्त युनायटेड पेन्शन स्कीम वाल्यांना नॅशनल पेन्शन स्कीम मध्ये अकाउंट ओपन करणं खूप गरजेचं आहे. आता आपण नॅशनल पेन्शन स्कीम कडे वळूया. नॅशनल पेन्शन स्कीम ही ओल्ड पेन्शन स्कीम दोन हजार चार सालीचीच नवी इंट्रोड्यूस केली आहे आणि ही नॅशनल पेन्शन स्कीम ही दोन हजार नऊ साली आली. नॅशनल पेन्शन स्कीम ही ही मार्केट लिंक म्हणजे मार्केटशी निगडीत अॅन्युटी स्कीम आहे. हे एम्प्लॉई पण घेऊ शकतात, इंडिव्हिज्युअल पण घेऊ शकतात, एन आर आय पण घेऊ शकतात आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला रिटायरमेंटमध्ये अॅन्युटी मिळते. आता नॅशनल पेन्शन स्कीमचे सबस्क्रायबर जे आहेत, ज्यांनी त्याच्यात गुंतवले आहेत, ते त्यांच्या रिटायरमेंटच्या वेळेला जवळजवळ साठ टक्के त्याच्यातला कॉर्पस काढू शकतात आणि उरलेला चाळीस टक्के हे ते त्या परत एनपीएस फंडात ठेवून आणि तो एनपीएस फंड हे प्रोफेशनल म्युच्युअल फंड मॅनेजर्स ती बघतात आणि दर महिन्याला त्यांना एक अॅन्युटी म्हणजे पेन्शन सारखीच रक्कम त्यांना मिळू शकते. युपीएस मध्ये एक एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये सुरू झाल्यामुळे अजूनही टॅक्स बेनिफिटचं क्लॅरिटी अजून गव्हर्नमेंटकडनं आलेली नाहीये. एनपीएस मध्ये साठ टक्के जो कॉर्पस तुम्हाला मिळतो तुम्ही पेन्शनर झाल्यावर तो टॅक्स फ्री आहे, पण उरलेला जो चाळीस टक्के तुम्हाला दर महिन्याला जे पेन्शन मिळतं ते टॅक्सेबल आहे.
श्रोते हो, युनिफाईड निवृत्तीवेतन योजना आणि राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना यापैकी कोणती योजना निवडावी असा प्रश्न अनेकांना पडतो. त्याबद्दल अर्थविषयक अभ्यासक मुकेश चोथानी यांनी सांगितलं.
भारतात नोकरी केल्यानंतर निवृत्तीचे वय काही कंपन्यांमध्ये अठ्ठावन्न वर्ष पूर्ण केल्यावर आहे, तर काही कंपन्यांमध्ये वय वर्ष साठ इतके आहे. साठाव्या वर्षानंतर म्हणजेच निवृत्तीनंतर आर्थिक स्थैर्य ही बाब अतिशय महत्त्वाची ठरते. त्यामुळे नोकरी करत असतानाच निवृत्तीवेतनाचे नियोजन करणे हे केव्हाही श्रेयस्कर ठरते. पेन्शन है तो टेन्शन नहीं असं हिंदीमध्ये म्हणतात. MAHARASHTRA राज्य सरकारने युनिफाईड पेन्शन स्कीमला म्हणजेच यू पी एस पेन्शन योजनेला मंजुरी देणारे हे पहिले राज्य बनले आहे. त्यामुळे नॅशनल पेन्शन स्कीम म्हणजेच एन पी एस विरुद्ध युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजेच यू पी एस यापैकी सरकारी कर्मचाऱ्यांना एक एप्रिलपासून कोणाची तरी एकाची निवड करावयाची आहे. यू पी एस आणि एन पी एस या दोन्ही निवृत्ती वेतन योजना म्हणजेच पेन्शन योजना आहेत, परंतु त्यामध्ये काही फरक आहेत. यू पी एस फक्त सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आहे, तर एन पी एस सरकारी आणि खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी आहे. एन पी एसमध्ये अधिक गुंतवणूक पर्याय उपलब्ध आहेत आणि भविष्यात ते अधिक परतावा देऊ शकतात. परतावा जास्त, त्यामुळे निश्चितच जोखीम देखील जास्त. या उलट यू पी एसमध्ये पेन्शनची रक्कम निश्चित आहे, त्यामुळे त्यात जोखीम कमी असते आणि परतावा देखील कमी असतो. यू पी एसमध्ये कुटुंब पेन्शनची तरतूदसुद्धा आहे, म्हणजेच कर्मचाऱ्याच्या मृत्यूच्या बाबतीत कुटुंबाला त्याच्या पेन्शनच्या साठ टक्के रक्कम दिली जाते. ही योजना महागाईच्या आधारावर पेन्शन देखील समायोजित करते, ज्यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांना स्थिरता मिळते. राष्ट्रीय पेन्शन योजना म्हणजेच एन पी एस योजना दोन हजार चारमध्ये सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी बाजार संलग्न पेन्शन प्रणाली म्हणून सुरू करण्यात आली होती. कालांतराने ही योजना खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी तसेच स्वयंरोजगार असलेल्या व्यक्ती आणि अनिवासी भारतीयांसह व्यक्तींना लागू करण्यात आली. एन पी एस निश्चित पेन्शन प्रदान करत नाही, परंतु बाजार संलग्न निधीच्या गुंतवणूक कामगिरीवर ती अवलंबून असते. या योजनेत कर्मचारी आणि नियुक्ती करणारे दोघेही पेन्शन निधीमध्ये मूळ पगाराच्या काही टक्के वाटा देतात. या योजनेत असलेला संचित निधी इक्विटी, बॉन्ड आणि सरकारी सिक्युरिटी सारख्या विविध मालमत्तांमध्ये गुंतविला जातो. निवृत्तीनंतर संचित निधीपैकी साठ टक्के रक्कम एकरकमी म्हणून काढता येते. उर्वरित चाळीस टक्के रक्कम नियमित पेन्शन म्हणून पेमेंटसाठी वार्षिकी खरेदी करण्यासाठी वापरली जाते. प्राप्त होणारी रक्कम निवडलेल्या गुंतवणूक योजनांच्या कामगिरीवर अवलंबून असेल. निश्चित पेन्शन, कमी जोखीम आणि सरकारी हमी हवे असल्यास यू पी एसला प्राधान्य द्यावे. या उलट वेगवेगळे गुंतवणूक पर्याय, जास्त परतावा आणि जोखीम घेण्याची आवड असल्यास एन पी एसचा विचार करावा. यू पी एस आणि एन पी एस पैकी कोणती योजना चांगली हे तुमच्या आर्थिक उद्दिष्टांवर अवलंबून आहे. त्यामुळे दोन्ही योजनांचा अभ्यास करून आपण त्याची निवड करावी. यू पी एस आणि एन पी एसमधील निवड आपली पसंती, रोजगार स्थिती आणि निवृत्तीच्या उद्दिष्टांवर अवलंबून असते. यू पी एस योजना बाजारातील जोखीमशिवाय हमी पेन्शन आणि महागाई संरक्षणाचे संयोजन शोधून किमान पेन्शन देखील प्रदान करते. त्यामुळे निवृत्तीच्या जवळ असलेल्यांसाठी तो एक स्थिर पर्याय आणि चांगला पर्याय बनतो. या उलट ज्यांची निवृत्ती घेण्याचा कालावधी जास्त आहे आणि बाजारातील जोखमींशी जे जुळवून घेतात त्यांच्यासाठी एन पी एस चांगले असू शकते, कारण ते उच्च परताव्याची क्षमता देते. तरुण कर्मचाऱ्यांसाठी किंवा बाजारातील गुंतवणुकीची समज असलेल्यांसाठी एन पी एस हा चांगला पर्याय ठरू शकतो. लिक्विडिटी, ट्रान्सपरन्सी, हाय रिटर्न तसेच बाजारातील जोखीम घेण्याची समज असल्यास एन पी एसला प्राधान्य द्यावे. या उलट निश्चित पेन्शन, कमी जोखीम आणि महागाई संरक्षणाची हमी देणारा संतुलित दृष्टिकोन असल्यास तसेच आर्थिक सुरक्षितता हवी असलेल्यांसाठी यू पी एस पेन्शन योजना आदर्श योजना बनते. दोन हजार तेवीसच्या इंडिया एजिंग रिपोर्टमध्ये दोन हजार शेहेचाळीसपर्यंत देशातील वृद्धांची संख्या तरुणांच्या लोकसंख्येपेक्षा जास्त असेल. अनेक देशांनी त्यांच्या देशांमध्ये एन पी एस सारख्या पेन्शन योजना लागू केल्या आहेत आणि त्या गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून यशस्वीरित्या चालू आहेत. भविष्यात सरकारी नोकरी सोडून खाजगी नोकरीत जाण्याची शक्यता असल्यास एन पी एसला प्राधान्य द्यावे.
निवृत्तीची वयोमर्यादा वाढल्यास एन पी एसला जवळ करावे. तसेच निवृत्तीच्या वेळी एक रकमी रक्कम काढण्याव्यतिरिक्त टप्प्याटप्प्याने निधी काढण्याची इच्छा असल्यास एन पी एसची निवड योग्य राहील. जुनी पेन्शन योजना म्हणजेच ओ पी एस ऐवजी यू पी एस सरकारने यू पी एसची सरकारने लागू केली, जी माझ्या दृष्टीने अतिशय चांगली योजना आहे. कारण नवीन यू पी एस प्रणाली अंतर्गत सरकारचे योगदान कर्मचाऱ्यांच्या मूळ पगाराच्या साडे अठरा टक्क्यापर्यंत वाढेल. तर यू पी एसमध्ये कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ पगाराच्या दहा टक्के आणि महागाई भत्ता देखील द्यावा लागतो. एन पी एसमध्ये हे प्रमाण जास्तीत जास्त चौदा टक्के आहे. थोडक्यात, भविष्यातील भारतातील अर्थव्यवस्था आणि देशातील लाखो कर्मचाऱ्यांची मागणी शांत करण्यासाठी आणि त्यांचा निवृत्तीनंतरचा वृद्धापकाळ पेन्शनद्वारे सुखकर करण्यासाठी सरकारने युनिफाईड पेन्शन स्कीम चांगली असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे एन पी एस का यू पी एस यापैकी चांगले काय याचा निर्णय घेण्यास या निमित्ताने आपणास मदत होईल.
श्रोते हो, निवृत्ती वेतन योजना कोणतीही असो, मानवी जीवनाच्या उत्तरार्धातलं जीवन सुसह्य करण्यासाठी ती महत्त्वपूर्ण असते. आज तुम्ही कोणत्या क्षेत्रात काम करत आहात यावर तुम्ही निवृत्ती वेतन योजना कोणती निवडावी हे देखील अवलंबून आहे. दोन्ही योजना एकसारख्या आणि समान लाभ मिळवून देणाऱ्या असल्या तरी शासकीय कर्मचाऱ्यांनी आपल्या कार्यकाळानुसार निवृत्ती वेतन योजनेची निवड करण्याचा सल्ला तज्ज्ञ व्यक्ती देतात. आपणही ही निवड तज्ज्ञांच्या सहाय्याने केली तर भविष्य अधिक सुरक्षित होईल. श्रोते हो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. त्यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते जीवन भावसार, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय विनोद देशपांडे आणि निवेदन गौरी देशमुख.